नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dream Homes आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण की Property रिलेटेड व्हिडिओज या चॅनलवर कंटिन्यू अपलोड होत असतात. आजची जी Property आहे ही नाशिकमधील Mahatma nager प्राईम लोकेशनला ही Property आहे. या प्रोजेक्टचे, या बिल्डिंगचे समोरच्या बाजूने असणारे सुंदर एलिव्हेशन आपण बघू शकतात. याच प्रोजेक्टमध्ये, याच अपार्टमेंटमध्ये तीन हजार स्क्वेअर फीटचा Flat विकणे आहे. प्रत्येक फ्लॅटला दोन कारची पार्किंग अलॉटेड आहे. या प्रोजेक्टचे नाव आहे झिऑन एलॅन्झा. हा जो प्रोजेक्ट आहे हा टोटल सहा फ्लोअरचा प्रोजेक्ट आहे. एका मजल्यावर दोन Flat आहे, म्हणजे पूर्ण प्रोजेक्टमध्ये फक्त बाराच Flat आपणास येथे बघायला मिळेल. खालील बाजूला अलॉटेड पार्किंग ही प्रत्येक फ्लॅटला दोन कारची पार्किंग मिळते. प्रोजेक्ट हा पूर्णपणे मेंटेन प्रोजेक्ट आहे, आपण पाहू शकता. देण्यात आलेली लॉबी बघू शकता. प्रत्येक फ्लोअरला दोन लिफ्ट आपणास मिळतात. एका फ्लोअरला दोनच Flat आहे. अतिशय specious असा फोर बी एच के तीन हजार स्क्वेअर फीटचा Flat आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. या फ्लॅटचा मेन एंट्रन्स हा वेस्ट फेसिंग आहे. पश्चिम फेसिंग आपणास मुख्य दरवाजा हा बघायला मिळेल. या तीन हजार स्क्वेअर फीटच्या फोर बी एच के फ्लॅटमध्ये देण्यात आलेला लिव्हिंगचा स्पेस आपण पाहू शकता. अतिशय specious असा लिव्हिंग एरिया आपणास इथे बघायला मिळेल. हा जो लिव्हिंग एरिया आहे हा जवळपास पंचवीस पॉईंट तेरा बाय सतरा असा specious लिव्हिंग एरिया या फोर बी एच के फ्लॅटमध्ये आपणास हा इथे मिळतो. हा जो four B H K flat आहे हा रिसेल Flat आहे. यानंतर या लिव्हिंगला अटॅच रोड फ्रंट ही specious बाल्कनी आपणास येथे मिळते. देण्यात आलेला बाल्कनीचा स्पेस बघू शकता. अतिशय specious अशी ही बाल्कनी आहे. समोरील बाजूला टफन ग्लास देखील स्टेनलेस स्टीलच्या रेलिंगसोबत आपणास ही पूर्ण बाल्कनी इथे बघायला मिळेल. हा पूर्ण फोर बी एच के तीन हजार स्क्वेअर फीटचा Flat आहे. या तीन हजार स्क्वेअर फीटच्या फ्लॅटमध्ये देण्यात आलेला हा पहिला बेडरूम बघू शकतात. या पहिल्या बेडरूमची जी साईज आहे ती बारा पॉईंट पाच बाय अकरा अशी स्टँडर्ड साईज मिळते, ते देखील अटॅच वॉशरूमसोबत. अटॅच वॉशरूममध्ये आपणास आतील बाजूला table top wash basin, western commode आणि शॉवरसाठी देखील सेपरेट प्रोव्हिजन येथे करण्यात आलेले आहे.
या फोर बी एच के फ्लॅटमध्ये देण्यात आलेला हा कॉमन वॉशरूम बघू शकता. या कॉमन वॉशरूममध्ये आतील बाजूला western commode, table top wash basin, शॉवरसाठी देखील प्रोव्हिजन या वॉशरूममध्ये ही करण्यात आलेली आहे. या फोर बी एच के फ्लॅटमधील देण्यात आलेला हा दुसरा बेडरूम आहे. या बेडरूमची जी साईज आहे ती पंधरा पॉईंट पंचवीस बाय तेरा अशी या दुसऱ्या बेडरूमची साईज आपणास मिळते. प्रत्येक बेडरूमची स्टँडर्ड साईज आहे. हा जो बेडरूम आहे हा कॉमन बेडरूम आहे. देण्यात आलेला या फ्लॅटमध्ये किचन आपण बघू शकता. पंधरा पॉईंट पाच बाय बारा पॉईंट दोन असा स्पेशियस ग्रेनाइटमध्ये एल शेपमध्ये आपणास किचन मिळतो. सर्व्हिस प्लॅटफॉर्म देखील या किचनमध्ये आपणास हा बघायला मिळेल. अतिशय स्पेशियस असा हा किचन आहे. किचनला आपणास सगळ्या नळाच्या फिटिंग्स, इलेक्ट्रिकल फिटिंग्स अगदी योग्यरित्या मिळतात. देण्यात आलेली विंडो बघू शकतात आणि किचनलाच लागून आपणास ड्राय स्पेससाठी, युटिलिटी स्पेससाठी देखील ही जागा इथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. या फोर बी एच के फ्लॅटमध्ये देण्यात आलेला हा मास्टर बेडरूम बघू शकता. अतिशय स्पेशियस असा मास्टर बेडरूम आहे. या मास्टर बेडरूमची जी साईज आहे ती पंधरा पॉईंट पंचवीस बाय तेरा अशी स्पेशियस साईज मिळते. या मास्टर बेडरूमला अटॅच वॉशरूममध्ये वॉशरूमच्या बाहेरील बाजूला ड्रेसिंग एरिया देखील आपणास हा इथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. आपण बघू शकता आतील बाजूला वॉशरूममध्ये आपणास table top wash basin, western commode, शॉवरसाठी देखील वेगळी प्रोव्हिजन आणि बाथ टब देखील हा इथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता. हा या फोर बी एच के तीन हजार स्क्वेअर फीटच्या फ्लॅटमधील मास्टर बेडरूम आहे. अतिशय स्पेशियस, प्रत्येक साईज आपणास खूपच चांगली साईज बेडरूमची देखील मिळते, वॉशरूमची देखील मिळते. बेडरूमची देखील आपण साईज बघू शकता, किती स्पेशियस असा हा बेडरूम आहे. या बेडरूमला आपणास अटॅच बाल्कनी देखील इथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. वरील बाजूला फॉल सिलिंग देखील हा बघायला मिळेल. या बाल्कनीला समोरील बाजूला टफन ग्लास बघायला मिळेल आणि मागील बाजूचा जो एरिया आहे तो देखील बघू शकता. रोड असल्यामुळे व्हेंटिलेशन तुम्हाला या फ्लॅटला चांगले मिळते. पूर्व पश्चिम फेसिंग हा पूर्ण फ्लॅट आहे.
या four B H K फ्लॅटमध्ये देण्यात आलेला हा चौथा बेडरूम आहे. या चौथ्या बेडरूमची जी साईज आहे ती पंधरा पॉईंट पंचवीस बाय बारा अशी या चौथ्या बेडरूमची साईज मिळते. हा देखील मास्टर बेडरूम आहे. अटॅच वॉशरूम, अटॅच बाल्कनी आपणास या चौथ्या बेडरूमला देखील ही प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. वॉशरूमच्या बाहेरील बाजूला ड्रेसिंग एरिया देखील आपणास हा इथे मिळतो. यानंतर आतील बाजूला देण्यात आलेले वॉशरूम बघू शकतात. वॉशरूमची size, table top wash basin, शॉवरसाठी वेगळी प्रोव्हिजन, वेस्टर्न कमोड. या चौथ्या बेडरूमला देखील आपणास ही बाल्कनी येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे, ती देखील टफन ग्लाससोबत. अशा प्रकारे हा पूर्ण four B H K तीन हजार स्क्वेअर फीटचा Flat आहे. दोन कारची अलॉटेड पार्किंग आहे. लोकेशन आहे नाशिकमधील Mahatma nager क्रिकेट ग्राउंडच्या अगदी जवळच ही Property आपणास बघायला मिळेल. या Property चा, या फ्लॅटचा जो रेट कोट करण्यात आलेला आहे, जी प्राईज आहे ती दोन कोटी पस्तीस लाख निगोशिएबल अशी या Property ची प्राईज आहे. या Property ला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला तुम्ही संपर्क साधू शकता. या चॅनलच्या सपोर्टसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.